नमस्कार विद्यार्थी मित्रो, नवोदय मिशन यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे एकदा स्वागत. हा आजचा व्हिडिओ जो आहे तो या ठिकाणी आपण scolaship इयत्ता 5वी मधील वजाबाकी हा धडा घेत आहोत. नमस्कार विद्यार्थी, या ठिकाणी पहा, काल जर तुम्ही आपला व्हिडिओ पाहिला नसेल म्हणजे अगोदरचा 9.2 अगोदर तो पाहून घ्या, नंतर आपण 9.2 आज पाहणार आहोत. पहा या ठिकाणी आरोही, भूमी, प्रणव आलेले आहेत. चला आता आपण वेळ न घालवता प्रश्नाला सुरुवात करूया. गोविंद पण आलेला आहे. आता या ठिकाणी पहिला प्रश्न तुम्हाला स्क्रीनवर दिसतोय. तर प्रश्न या ठिकाणी विचारलेला आपल्याला की या ठिकाणी एक स्टार, त्यानंतर चौकोन आणि त्रिकोण या चिन्हाच्या जागी अनुक्रमे कोणते अंक येतील असा प्रश्न आहे. या ठिकाणी रिद्धी आलेली आहे. चला आता बॉक्सच्या ठिकाणी या ठिकाणी आपल्याला सुरुवातीला इथं हे स्टार दिलेले आहे, नंतर बॉक्स आहे, नंतर त्रिकोण आहे. म्हणजे येणारं उत्तर पण सुरुवातीला जे ऑप्शन मध्ये आहे ती स्टारची किंमत असणार आहे, हे या ठिकाणी लक्षात घ्यायचं. आपण पहिला ऑप्शन चेक करूया. स्टार म्हणजे या ठिकाणी 3, बॉक्समध्ये या ठिकाणी 7 आणि या ठिकाणी 9 असेल. तर पहा या ठिकाणी जर आपण 7 ठेवले तर या ठिकाणी 7 मधून 3 गेले तर 4 होतील, इथपर्यंत बरोबर आहे. त्रिकोण म्हणजे आपण 9 घेतलेले, 9 मधून 2 गेले तर या ठिकाणी 7 उरतील. पहा या ठिकाणी बॉक्सची किंमत 7 आहे, म्हणजे इथपर्यंत देखील आपलं गणित अगदी बरोबर आलेलं आहे. परत हा एक मिनिट, 4 5 मधून 2, 5 मधून 2 गेल्यानंतर या ठिकाणी आपले किती येतात, या ठिकाणी 3 येतात. ठीक आहे, 7 बॉक्स इथं 9 आहेत ना, 9 7 बरोबर आहे इथपर्यंत. आता या ठिकाणी 2 आहेत, 2 मधून बॉक्सच्या जागी या ठिकाणी जर 7 आपण घेतले तर या ठिकाणी 2 मधून 7 जात नसतात, म्हणजे या ठिकाणचा एक इथं जाईल, इथं 2 उरतील, इथं होतील 12, या ठिकाणी 12 मधून 7 गेले 5, इथपर्यंत देखील बरोबर आहे. आता परत या ठिकाणी 2 मधून 5 जात नाहीत, म्हणजे या ठिकाणी 7 राहतील, इथं होतील 12, 12 मधून 5 गेले या ठिकाणी 7, म्हणजे ऑप्शन क्रमांक 1 ज्यांनी ज्यांनी उत्तर दिले त्यांचं अगदी उत्तर बरोबर आहे. तर पहा या ठिकाणी असा जर प्रश्न आला तर आपल्याला एक एक ऑप्शन चेक करून घ्यावा लागतो, तरच आपल्याला उत्तर या ठिकाणी समजते. ठीक आहे, पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 2.
पहा, स्क्रीनवर प्रश्न दिसतोय. तर इथं विचारलेले एकाच संख्येत दशलक्ष म्हणजे 6 दशलक्ष, 0 लक्ष, नंतर 8 दशलक्ष, 5 हजार, 8 दस हजार, 5 हजार, 4 शतक, 2 दशक, 0 एकक. म्हणजे या ठिकाणी ही संख्या अशी होईल की 60,000, काय सॉरी 60 लाख होईल. किती होईल? 60 लाख. त्यानंतर 85,000 होईल, 420 आहे. यातून ही संख्या वजा केल्यास उत्तर काय येईल समजा, तर ही संख्या या ठिकाणी वजा करून घेऊया आपण. 400, पहा 0 या ठिकाणी 0 म्हणजे 2 2 गेले 0, 4 4 गेले 5 लाख, 5 राहतील, 8 8 गेले 0 0 आणि परत या ठिकाणी 5. आपलं उत्तर आलेलं आहे या ठिकाणी 50,05,000 हे आपलं उत्तर आलेले आहे. ऑप्शन क्रमांक आपल्याला 3 मध्ये उत्तर पाहायला मिळते. पहा या ठिकाणी व्यवस्थित मांडणी करून जर केलं तर वजाबाकी चुकत नाही. थोडासा जर अंक या ठिकाणी जर पुढील प्रश्नाकडे वळूया. प्रश्न क्रमांक 3. पहा या ठिकाणी 3 नंबरचा क्वेश्चन स्क्रीनवर दिसतोय. तर पहा या ठिकाणी विचारलेलं आपल्याला की 35,46,829 या संख्येत किती मिळवले म्हणजे येणारे उत्तर या ठिकाणी 43 लाख असेल. तर पहा किती मिळवले हे माहित नाही, म्हणून आपण या संख्येमध्ये जर या ठिकाणी जर आपण x मिळवले प्लस x तर आपलं उत्तर या ठिकाणी हे येणार आहे. तर आपण ही संख्या अधिकची संख्या बाजू बदलल्या वजा होते, म्हणजे या ठिकाणी यांची वजाबाकीच करायची. वजा 35,46,829. ठीक आहे. पहा या ठिकाणी उत्तर तुम्ही कोणत्या प्रश्नाचं देत आहे ते प्रश्न आणि उत्तर क्रमांक टाका, म्हणजे या ठिकाणी तुम्हाला बरोबर की नाही ते सांगा. पहा 10 मधून 9 गेले 1 राहील, या ठिकाणी 9 होतील, 9 मधून 2 गेले 7 राहतील, आणि पण 9 मधून 8 गेला 1 राहील, या ठिकाणी 9, 9 मधून 6 गेले 3 राहतील, या ठिकाणी 9 मधून 5 गेले 4 गेले 5 राहतील, या ठिकाणी 2 असतील, 2 मधून 5 जात नाहीत, या ठिकाणी 12तून 5 गेले 7 राहतील. पहा या ठिकाणी हे उत्तर असेल आपलं 7,53,171. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी आपल्याला उत्तर पाहायला मिळते 4 मध्ये. तर ऑप्शन क्रमांक 4 हे उत्तर आपलं अगदी बरोबर असणार आहे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 4 कडे वळणार आहोत आपण, पाहूया. तर पहा या ठिकाणी प्रश्न क्रमांक 4 स्क्रीनवर दिसतोय तुम्हाला. पहा या ठिकाणी काय सांगितलेलं आपल्याला, एक स्कूटरची किंमत मोपेडच्या किमतीपेक्षा 16,735 ने जास्त आहे. म्हणजे जास्त किंमत कशाची आहे, स्कूटरची किंमत जास्त आहे. कितीने, 16,735 ने. तर या ठिकाणी स्कूटरची किंमत दिली आहे तर मोपेडची किंमत आपल्याला काढायची. ठीक आहे, तर मोपेडची किंमत जर आपल्याला या ठिकाणी काढायची असेल त्या ठिकाणी निश्चितच या दोघांची वजाबाकी आपल्याला करावं लागेल. तर 73,501 वजा 16,700. ठीक आहे, ते वजाबाकी करून घेऊया. पहा या ठिकाणी 11 होतील, 11तून 5 गेले 6 राहतील, या ठिकाणी 9 होतील, 4 होतील, 9 मधून 3 गेले परत 6 राहतील, 4 मधून 7 जात नाही, परत या ठिकाणी 2 होतील, इथं 14 होतील, 14तून 7 गेले 7च राहतील, या ठिकाणी 2 मधून परत 6 जात नाही, इथं 6 होतील, इथं 12 होतील. ठीक आहे, त्या ठिकाणी 6, 6 मधून 1 गेला 5, 5 56,766 हे आपलं या ठिकाणी उत्तर असणार आहे. आपल्याला 56,766 ऑप्शन क्रमांक कितीमध्ये पाहायला मिळते, ऑप्शन क्रमांक 3 मध्ये आपल्याला उत्तर पाहायला मिळते. तर आपलं उत्तर करेक्ट असणार आहे ऑप्शन क्रमांक 3. ठीक आहे, पुढील प्रश्नाकडे वळूया. प्रश्न क्रमांक 5. पहा या ठिकाणी 5 नंबरचा प्रश्न तुम्हाला स्क्रीनवर दिसतोय. तर 5 नंबरच्या प्रश्नामध्ये आपल्याला सांगितलेलं आहे की कोल्हापूर अहमदनगर बस 25 प्रवाशांना घेऊन कोल्हापूरहून निघाली. किती प्रवाशांना घेतले सुरुवातीला? 25. तर या ठिकाणी 25 प्रवाशाला घेऊन निघाल्यानंतर कराडला 12 प्रवासी या ठिकाणी बसमध्ये चढले. तर आता या ठिकाणी 25 प्रवाशाला घेऊन निघलेली ती सुरुवातीला, चढले याचा अर्थ आपण प्लस करू या ठिकाणी, व 4 स्त्रिया उतरल्या, उतरलेली संख्या या ठिकाणी या साईडला लिहूया. ठीक आहे, तर साताऱ्यात 16 प्रवासी चढले, चढलेली संख्या या ठिकाणी पुन्हा प्लस करूया, 16 लिहूया, आणि 9 उतरले, या ठिकाणी उतरलेले 9. ठीक आहे, त्यानंतर पुण्याला बसमधून काही प्रवासी उतरल्यावर अहमदनगरला 15 प्रवासी उरले, तर पुण्यात किती प्रवासी उतरले असा प्रश्न आहे. पहा या ठिकाणी जर आपण यांची बेरीज केली 6 8 आणि 5 1303, हातचा 1, पहा 1 2 आणि 2 4 आणि 1 5 या ठिकाणी, आणि उतरलेले जे प्रवासी हे आहेत 13. तर पहा या ठिकाणी या दोघांची जर आपण वजाबाकी केली आपण किती येते, 3 3 गेले 0 आणि 5 मधून 1 गेला 4, तर या ठिकाणी आपलं उत्तर आलेले 40. तर पहा आपल्याला 40 प्रवासी या ठिकाणी आपल्याकडे आहेत सध्या, किती आहेत 40. आता कुठपर्यंत बघा, पुण्याला बसमधून काही प्रवासी उतरलेत म्हणजे ह्या 40 मधूनच उतरलेत, तर काय या ठिकाणी 15 प्रवासी उरले, तर पुण्यात किती उतरले, हे 15 परत ह्या 40 मधून जर आपण वजा केले, वजा 15 या ठिकाणी 5 राहतील, या ठिकाणी 2 राहतील, 25. नक्कीच या ठिकाणी आपलं उत्तर असणार आहे 25 प्रवासी या ठिकाणी उरलेले आहेत पुण्यामध्ये. हा प्रश्न नीट समजून घेतला तर उत्तर या ठिकाणी तुम्हाला समजून जाईल. ठीक आहे, पुढील प्रश्नाकडे वळणार आहोत आपण. प्रश्न क्रमांक 7. तर पहा या ठिकाणी परत एकदा हाच प्रश्न सांगतो तुम्हाला. तर या ठिकाणी जे प्रवासी चढतायत त्यांना आपण या साईडला लिहिलं आणि उतरलेले प्रवासी या ठिकाणी लिहिले. तर चढलेल्या प्रवाशांची बेरीज केली, उतरलेल्या प्रवाशांची बेरीज त्यामधून वजा केली. ठीक आहे, आणि मग नंतर आपण काय केलं, 15 प्रवासी उतरले, याचा अर्थ परत आलेल्या उत्तरातून 15 वजा केले. ठीक आहे, 7 नंबरच्या प्रश्नाला वळूया. स्क्रीनवर प्रश्न दिसतोय. तर काय या ठिकाणी 7 नंबरच्या 6 नंबरचा क्वेश्चन चालू आहे आपला. तर या ठिकाणी सांगितलेलं आहे की आदर्श विद्यालयाने 47,989 व सरस्वती विद्यालयाने 8,493 पूरग्रस्तांसाठी मदती गोळा केली. हे गोळा केलेली मदत आहे. त्यातील 50,042 घरगुती वस्तूसाठी व उरलेली रक्कम पाकिटासाठी वापरली, तर खाऊच्या पाकिटासाठी किती निधी वापरला असा प्रश्न आहे. अगोदर काय करू आपण, जमा केलेली जी रक्कम आहे त्या ठिकाणी किती होती टोटल ते काढूया. 47,989 अधिक 8,493 यांची जर आपण ॲडिशन करून घेतली तर ही येईल पहा या ठिकाणी 1400च्या 56,482 रुपये या ठिकाणी जमा होतील. काय होतील, जमा होतील. त्यातले 50,042 हे घरगुती वस्तूसाठी या ठिकाणी खर्च झालेले. आपण काय करू, जेवढी रक्कम जमा आहे 56,482 वजा 50,042 या ठिकाणी वजा जर केले आपण त्या ठिकाणी आपल्याला ती उरलेली रक्कम आहे ती या ठिकाणी खाऊच्या पाकिटासाठी वापरता येणार आहे. ठीक आहे, जे या ठिकाणी जमा केलेले जे पैसे आहेत त्याच्यामधून घरगुती वस्तूसाठी वापरलेले पैसे वजा केले, आपल्याला जी उरणारी रक्कम आहे ती खाऊच्या पाकिटासाठी वापरण्यात येणार आहे. तर या ठिकाणी आपल्याला ऑप्शन क्रमांक 2 मध्ये उत्तर पाहायला मिळते. ठीक आहे, पुढील प्रश्नाकडे वळूया. प्रश्न क्रमांक 7. पहा या ठिकाणी 7 नंबरचा प्रश्न, या दोघांची जर वजाबाकी केली आपण तर ती येणार आहे 15,122. तर या ठिकाणी चौकटीच्या जागी कोणता अंक असेल हे आपल्याला या ठिकाणी ओळखायचं आहे. पहा ही जर संख्या आपण त्या पद्धतीने मांडून घेतली, वजा बॉक्स, आणि हे उत्तर येणार आहे 15,122. 22. पहा या ठिकाणी 8 मधून 6 गेले 2, 7 मधून 5 गेले 2, 8 गेले 1. आता 2 मधून कोणती संख्या गेल्यावर या ठिकाणी 5 होतील, तर 2च्या ऐवजी इथला हातचा एक इथं टाकावा लागणार आहे, कारण 4 मधून 3 गेले 1 राहील, इथे 12, 12तून कोणती संख्या काढावं लागेल तर 5 उरतील, 12 या ठिकाणी 7 हे उत्तर या ठिकाणी अगदी बरोबर असणार आहे. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 8. तर या ठिकाणी तुम्हाला सुरुवातीला एक वजाबाकी करून दिलेली आणि दुसऱ्या वजाबाकी विचारली. ठीक आहे, 7 4 उत्तर बरोबर आहे दिले. पहा या ठिकाणी जर आपण असं जर ह्याचं उत्तर समजा लॉजिकली जरी काढलं तरी आपल्याला ह्याचं उत्तर लक्षात येते की 1 लाखच येणार आहे, परंतु या ठिकाणी आपण त्याला तरी एक वेळेस मांडून घेऊया, उत्तर काढूया. ठीक आहे, पहा वजा 1 1 गेला 0 0, हे 3 0 या ठिकाणी जशाच तसे, या ठिकाणी 3 मधून 2 गेले 1, उत्तर आपलं कधी आलेलं आहे 1 लाख, ऑप्शन क्रमांक 3. ठीक आहे, पुढील प्रश्न क्रमांक 9, 3 नंबर ज्यांचं ज्यांचं ऑप्शन दिलेलं आहे कमेंटमध्ये त्यांचं उत्तर 3 नंबर अगदी बरोबर आहे. पुढील प्रश्न 9 नंबरचा, हा 9 नंबरचा प्रश्न स्क्रीनवर दिसतोय तुम्हाला. परत या ठिकाणी ही अधिकची संख्या बाजू बदलल्या वजा होते, आपण या अगोदरही पाहिलेले आहे. तर या ठिकाणी यांची वजाबाकी करून घेऊ आपण.
पहा या ठिकाणी 0 0 4 0 4 3 7 0 7 5 0 5. ठीक आहे, 6 मधून 5 गेले 1 राहील. आपलं उत्तर येणार आहे पहा या ठिकाणी 1,57,340. काय येणार आहे? 1,57,340. ठिकाणी पहा ऑप्शन 1 मध्ये आपल्याला उत्तर पाहायला मिळते. ठीक आहे, प्रश्न क्रमांक 10 कडे वळणार आहोत आपण. प्रश्न क्रमांक 10 मधल्या प्रश्नामध्ये आपल्याला विचारलेले पहा, साकोली गावची लोकसंख्या आपल्याला दिलेली 1,54,389, त्यापैकी 1,08,457 लोकांनी मोबाईल फोन आहेत. इतक्या लोकांकडे मोबाईल फोन आहेत, तर किती लोकांकडे मोबाईल फोन नाही असं विचारले. तर परत या दोघांची आपल्याला काय करायची, वजाबाकीच करायची. ठीक आहे, 1,54,389 वजा 1,08,457. हा प्रश्न scolashipला विचारला गेलेला आहे 2020ला. 9 मधून 7 गेले 2 राहतील, 8 मधून 5 गेले 3 राहतील, नंतर 3 मधून 4 जात नाहीत मग एक हातचा द्या. या ठिकाणी 13तून 4 गेले 9 राहतील, परत या ठिकाणी 13 मधून 8 गेले 5 राहतील, ते 4 असतील, ते 4. 45,932 हे आपलं या ठिकाणी उत्तर आलेलं आहे. तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक पहा आता 932 ऑप्शन क्रमांक 2 मध्ये आपल्याला उत्तर पाहायला मिळते. ठीक आहे, पुढील प्रश्नाकडे वळणार आहोत. प्रश्न क्रमांक 11. पहा या ठिकाणी 11 नंबरच्या प्रश्नामध्ये लोकेश व रोशन एका कंपनीत काम करत होते. रोशनला एका महिन्याचा पगार 15,500, 15,500 म्हणजे 15,500 रुपये, हे आपल्याला या ठिकाणी लक्षात यायला पाहिजे. लोकेशचा पगार 7,750 रुपये मिळतो. हा कोणाचा आहे? हा आहे रोशनचा. आणि लोकेशला किती आहे? 7.75, म्हणजेच 7.75 म्हणजे किती? 17,750. हा झाला पगार कोणाचा? लोकेश. 7,750 मिळतो. तर त्या महिन्यात लोकेशला रोशनपेक्षा किती रुपये जास्त मिळाले? म्हणजे या दोघांची काय करायची? वजाबाकी. पण या ठिकाणी वजाबाकी करून घेऊया दोघांची.
तर पहा या ठिकाणी 0 5, 7 मधून 5 गेले 2 राहतील, परत या ठिकाणी 2 राहतील, म्हणजे 2250. या ठिकाणी 2250 असं पण आपण या ठिकाणी म्हणू शकतो किंवा 2250 पण या ठिकाणी आपण म्हणू शकतो. पहा या ठिकाणी 2250 असं पण नाही, 2250 पण नाही, त्याला आपण 2,250 रुपये असं देखील एक मध्ये उत्तर आहे. ठीक आहे, पुढील प्रश्नाकडे वळूया. प्रश्न क्रमांक 12. पहा 12 नंबरचा प्रश्न परत या ठिकाणी स्टार, त्रिकोण आणि बॉक्स अशाच पद्धतीचा प्रश्न आलेला आहे. पहा या ठिकाणी एक एक ऑप्शन या ठिकाणी आपल्याला निवडावं लागते. तर पहा सुरुवातीला स्टार आहे म्हणजे स्टारची किंमत आपल्याला 2, त्रिकोणाची किंमत या ठिकाणी 7 आणि चौकोनाची किंमत आपल्याला 5 हे ठेवून पाहायचे. पहा 11 मधून 5 गेले या ठिकाणी 6 राहतात, हे बरोबर आहे. या ठिकाणी इकडे 1 गेल्यामुळे इथं 5 राहिले. 5 मधून त्रिकोणाची किंमत किती घेतलेली आपण 7. तर पहा 5 मधून 7 तर जात नाहीत, म्हणजे या ठिकाणी 15 करावं लागतील. 15 मधून 7 गेले या ठिकाणी 8च राहतात, इथपर्यंतही बरोबर आहे. इथं राहिला 1, 1 मधून या ठिकाणी आपल्याला बॉक्सची किंमत 5 आहे म्हणून आपल्याला 5 काढावं लागते, पण 1 मधून 5 जात नाही, म्हणजे 11 मधून 5 गेले या ठिकाणी 6 राहायला पाहिजे होते पण 9 आहे, म्हणजे ऑप्शन क्रमांक 1 आपलं उत्तर या ठिकाणी उत्तर असणार नाही. ठीक आहे, आता ऑप्शन क्रमांक 2 ला आपण एकदा चेक करूया. तर 2 मध्ये काय सांगितलेले आपल्याला, पहा या ठिकाणी स्टार म्हणजे या ठिकाणी आपल्याला 5 घेऊया, त्रिकोण म्हणजे हे 7 घेऊया आणि चौकोन म्हणजे हे 2 घेऊया. ठीक आहे, तर आता इथे परत पहा 11 मधून 5 गेले 6 राहिले, 6 मधून या ठिकाणी त्रिकोणाची किंमत 7 आहे, किती आहे 7, त्रिकोणाची किंमत 7 घेतली म्हणजे आपण इथं 11 घेतले होते तर इथे या ठिकाणी 5 झालेले आहेत ऑलरेडीच. या 5 मधून 7 जात नाहीयेत, आपण या ठिकाणी परत 1 इकडे दिल्यानंतर 15 मधून 7 गेले 8 राहतात, इथपर्यंत बरोबर आहे. 1 मधून या ठिकाणी बॉक्सची किंमत आपण 2 घेतलेली म्हणजे इथं 2 ठेवूया. आता इथं 11 होतील, 11 मधून 2 गेले 9 उरतात, इथपर्यंत बी अगदी बरोबर आलेलं आहे. त्यानंतर त्रिकोणाची किंमत 7 आहे, पण या ठिकाणी हातचा 1 गेल्यामुळे इथं 6 राहिले, 6 मधून 6 गेले 0, म्हणजेच ऑप्शन क्रमांक 2 हे आपलं अगदी उत्तर बरोबर आलेलं आहे. तर पहा या ठिकाणी असा जर क्वेश्चन आला तर तुम्हाला एक एक ऑप्शन चेकच करावा लागतो, चेक केल्यानंतर तुम्हाला उत्तर अगदी बरोबर आहे असं कळतंय. तर पहा या ठिकाणी तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर आपल्या चॅनलवर नवोदय नवोदयचे पूर्ण स्वाध्याय स्पष्टीकरणासहित गणिताचे अपलोड केलेले आहेत, ते तुम्ही पाहू शकता. ठीक आहे, त्यानंतर NMS चे पण आपण या चॅनलवर स्वाध्याय अपलोड करणार आहोत. आता आपण वळणार आहोत 13व्या प्रश्नाकडे. आता पहा, 13वा प्रश्न स्क्रीनवर दिसतोय तुम्हाला. ठीक आहे, आता इथं दिलेलं आहे 42 दशकातून 10 एकक वजा करून त्यात किती दशक मिळवावे म्हणजे उत्तर 5 शतक येईल. 2017ला आलेला क्वेश्चन आहे परीक्षेला. आता याची मांडणी करून घ्यायची आपल्याला. 42 दशकातून म्हणजे 42 दशकातून म्हणजे या 42 ला आपल्याला 10 ने गुणावं लागेल, म्हणजे किती होईल 420. 10 एकक वजा करून म्हणजेच वजा 10 करून त्यात किती दशक मिळवावे. आता दशक किती मिळवायचे हे आपल्याला माहिती नाही. आपण काय करू, x दशक मिळवू, बरोबर आहे. असता उत्तर 5 शतक येईल, म्हणजे उत्तर येईल 5 शतक म्हणजेच 5 शतक म्हणजे 500. हे आपलं असं समीकरण तयार होणार. आता काय करू आपण, इथं राहणार आहे 410 अधिक x बरोबर 500 राहणार. ठीक आहे, आता पहा आपल्याला या ठिकाणी असं करता येईल की हे 410 अधिक एक इकडे गेल्यानंतर वजा होतील, म्हणजेच काय होईल 500 वजा 410, 500 मधून 410 गेल्यावर किती उरतात 90. मग x ची किंमत किती आलेली 90. ठीक आहे, पण आपल्याला विचारलंय काय हे महत्वाचं आहे. आपण 90 आलंय तर ऑप्शन क्रमांक 1 मध्येच आपल्याला 90 उत्तर दिसतंय. इथं विचारलंय किती दशक, म्हणजेच ह्या 90ला दशकात रूपांतर करायचे, म्हणजे दशकात रूपांतर करण्यासाठी याला 10 ने भाग द्यावा लागतो. 10 1 10, 10 9 90, म्हणजे किती दशक मिळवावं लागतील तर 9 दशक मिळवावं लागतील. ऑप्शन क्रमांक 2 हेच आपलं करेक्ट उत्तर असणार आहे. ओके, चला आता सर्वांनी एक वेळेस व्हिडिओला लाईक करा, करा पटपट या ठिकाणी लाईक वाढल्या पाहिजे. चला आता 14व्या प्रश्नाकडे वळूया. प्रश्न क्रमांक 14. ठीक आहे, पहा या ठिकाणी प्रश्न क्रमांक 14 स्क्रीनवर दिसतोय तुम्हाला. तर या ठिकाणी आपल्याला विचारले मोठ्यात मोठी 5 अंकी संख्या, या ठिकाणी मोठ्यात मोठी 5 अंकी संख्या व मोठ्यात मोठी 2 अंकी संख्या यांची बेरीज 3 अंकी लहानात लहान संख्येपेक्षा कितीने मोठी आहे? तर पहा या ठिकाणी मोठ्यात मोठी 5 अंकी संख्या घ्यायची, ती कोणती असणार आहे आपल्याला 9 9 9. ठीक आहे, 99,999 मोठ्यात मोठी 5 अंकी संख्या. मोठ्यात मोठी 2 अंकी संख्या कोणती असणार आहे? 99. यांची बेरीज करून घेऊया आधी आपण. 9 2 18, 18 आणि 1 19, परत 1 0, या ठिकाणी 0 10. ही आली आपली बेरीज 1,00,098. ठीक आहे, बेरीज 3 अंकी लहानात लहान संख्येपेक्षा कितीने मोठी आहे? आता 3 अंकी लहानात लहान संख्या कोणती असेल? ती आहे 100. ठीक आहे, आपल्याला काही सम विषम तसं काही विचारलेलं नाही. 3 अंकी लहानात लहान संख्या 100. ठीक आहे, आता त्यांची काय करायची आपल्याला? वजाबाकी. काय करायची? वजाबाकी. ठीक आहे, पहा या ठिकाणी वजाबाकी करून घेऊया. आपण या ठिकाणीच वजा करतो मी. वजा पहा 8 मधून 0 गेले 8, या ठिकाणी 9, 10 मधून 1 गेला, या ठिकाणी 9 राहतील, या ठिकाणी राहतील 9 राहतील. ठीक आहे, आता पहा या ठिकाणी ऑप्शन या ठिकाणी 99,998 हे आपलं उत्तर आलेलं आहे. ऑप्शन क्रमांक कितीमध्ये उत्तर आहे? 2 मध्ये आपल्याला उत्तर पाहायला मिळते. ठीक आहे, बरोबर आहे ऑप्शन क्रमांक 2. चला पुढील प्रश्नाकडे वळायचे. प्रश्न क्रमांक 15. पहा प्रश्न क्रमांक 15 तुम्हाला स्क्रीनवर दिसतोय. आता या 15व्या प्रश्नामध्ये आपल्याला काय विचारलेलं आहे की समीरने 6 लक्ष, समीरने काय केले 6 लक्ष 7, 6 लक्ष 7 ही संख्या अंकात लिहिताना चुकून काय केले? चुकून एकक दशक शतक हजार 10,000 लक्ष दशलक्ष म्हणजे 60 लक्ष 7 अशी लिहिली तर त्याचे उत्तर किती फरकाने चुकले? किती फरकाने चुकले? या ठिकाणी आपल्याला काय करावं लागणार आहे? वजाबाकी करावं लागणार.
ओके, 5 7 0 या ठिकाणी 0 1 2 4 या ठिकाणी 10 2 6 गेले 4 राहतील आणि 5 राहील. तर आपलं या ठिकाणी उत्तर आलेलं आहे. तर उत्तर आलेलं आहे आपलं या ठिकाणी 54 लाख उत्तर आलेलं आहे. ऑप्शन क्रमांक 2 मध्ये उत्तर पाहायला मिळते. चला तर पहा, अशा पद्धतीने आपण 9.2 scolashipचा सर्व स्वाध्याय स्पष्टीकरणासहित पाहिला आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवण्याचा प्रयत्न करा. चला तर भेटूया याच वेळेला उद्या. सर्वांना धन्यवाद.